रायगड जिल्ह्याच्या खालापूर तालुक्याच्या खरिवली, गोठिवली, नंदनपाडा, गोहे या भागामध्ये येणाऱ्या MIDC टप्पा क्रमांक 3 साठी नुकतीच ग्रामसभाचे आयोजन करण्यात आलं होतं. ही विशेष ग्रामसभा नुकतीच खरिवली येथे पार पडलेली आहे. या ग्रामसभेचा प्रामुख्याने विषय हाच होता की MIDC टप्पा क्रमांक 3साठी ज्या काही गुरचरण किंवा इतर सरकारी जमिनी आहेत त्या जमिनी MIDCसाठी संपादित करायच्या आहेत आणि त्याचा ठराव साठी ही ग्रामसभा घेण्यात आली होती. ग्रामस्थांनी MIDCला सरकारी जमीन हस्तांतरण करण्यास विरोध दर्शवलेला आहे. दरम्यान पूर्वीच्या खरिवली गावातील ज्या 22 लोकांना सरकारी जमीन मिळण्याचा जो काय फेरफार झाला होता, जो आदेश पारित झाला होता, त्या अनुषंगाने अजूनही त्या 22 लोकांना शासनाकडून कसल्या प्रकारची जमिनी न मिळाल्याने त्या 22 लोकांना जमिनी मिळाव्या अशी देखील ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी मागणी केली आहे. एकूणच काय तर टप्पा क्रमांक 3साठी शासन MIDCसाठी ज्या जमिनी संपादित करू पाहत आहे त्याला ग्रामस्थांनी विरोध केला आहे.
त्यांच्यासोबत आम्ही सर्व सदस्य होतो, ग्रामस्थ होतो आणि सभेमध्ये एक विषय झाला, जी गावठाण टप्पा क्रमांक 3 जवळजवळ ती औद्योगिक टप्पा क्रमांक 3 म्हणजे MIDCतर्फे एक मीटिंग लावण्यात आली गेली होती. आम्हाला पंचायत समितीकडून जो लेटर आला होता आणि त्या सभेमध्ये विषय असा होता की तुमची जी गावठाणची जागा आहे, सर्वे नंबर आता माझ्याकडे फेरफार नाही आहेत, बाकी सर्व पेपर आहेत, पण हां 47चे बाकीचे सर्वे नंबर हिस्सा क्रमांक वगैरे होते.
47 आणि 20.
हां, जे काही सर्वे नंबर होते त्या सर्वे नंबरमधून पहिला मुद्दा माझा मी असा घेतो की आम्ही जे 22 ग्रामस्थ आहोत खरिवलीमधले, आमचा एक फेरफार पडला होता 1984 साली. त्या फेरफारानुसार आदेशसुद्धा आले होते. काही त्रुटी असतील पण त्या आदेशानुसार आम्हाला 22 ग्रामस्थांना पैसे भरून हे देण्यात आले होते. फक्त सर्वे न केल्यामुळे आम्हाला ते प्लॉट ताब्यात मिळाले नाहीत. आणि त्या गावठाणच्या सभेमध्ये आम्ही तो एक विषय मांडला होता की आम्हाला 22 ग्रामस्थांना ते प्लॉट देण्यात यावे. त्याच्यानंतर दुसरे विषय असे होते, गोहे ग्रामस्थांनी, गोठिवली ग्रामस्थांनी, करंबेळी ग्रामस्थांनी विषय मांडला होता की आमची मुलं खेळणार कुठे, आम्हाला गुरुचरण हा तुम्ही विषयच ठेवला नाही, आम्हाला आजूबाजूला कचराकुंडी बांधायला जागा नाही, आम्हाला अजून एखादी शाळा जर ओपन करायची असेल तर त्याच्यासाठी जागा नाही, मग आम्ही करायचं काय? आता जर तुम्ही आमच्याकडनं ह्या जागा जर ॲक्वायर करून जर घेणार असेल तर भविष्यामध्ये आणि वाढत्या लोकसंख्येच्या अनुषंगाने जर विचार केला आणि भावी जी तरुण पिढी आहे त्यांच्यासाठी व्यायामशाळा असेल किंवा अजून काही गोष्टी असेल, समाज मंदिर असतील, तर त्यांच्यासाठी आम्हाला जागा उपलब्ध नाही. त्याच्यामुळं हा जो येणारा सर्वे आहे शासनामार्फत म्हणा किंवा MIDCतून म्हणा, तर तो आम्ही त्यांचा अर्ज जो आहे तो फेटाळलेला आहे. त्यामुळं आमचा सर्व ग्रामस्थांचा आणि सर्व पूर्ण ग्रामपंचायतमधून आम्ही जो त्यांना जो विरोध केलेला आहे हा आमचा अटळ निर्णय झालेला आहे.
22 जणांचा विषय 22 शासनाला आमचा असं.